तर प्रेमाची गोष्ट मालिकेच्या महा एपिसोडमध्ये काय घडणार? तर सध्या मालिकेत आदित्यची कस्टडी कुणाला मिळणार असा सिक्वेन्स सुरू आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सावनी आदित्यला मिळवण्यासाठी आणि मुक्ता सागरला धडा शिकवण्यासाठी विविध प्रयत्न करत आहे. मात्र नेहमीप्रमाणे मुक्ताने शक्कल लढून सावनीच्या यावेळीचा डावसुद्धा उधळून लावला आहे. कोर्टात आदित्यची कस्टडी सागरला मिळणार की सावनीला यावरून युक्तिवाद सुरू आहे. आदित्य आपल्याला मिळावा तसेच सागरकडून त्याच्या पालनपोषणासाठी भरपूर पैसे मिळावेत असा प्लॅन सावनीने केला होता. त्यासाठी पत्रकारांसमोर तिने सागर किती वाईट वडील आहे हे सांगितलं. सईच्या जन्मावेळी डॉक्टरांनी बाळ किंवा आई वाचेल असं सांगितलं होतं. त्यावेळी सागरने बाळाच्या आईला वाचवा म्हणजेच सावनीला वाचवा असं म्हटलं होतं. तसेच ॲबॉर्शन पेपरवरतीही सही केली होती. मात्र सावनीने याचा गैरवापर करत पत्रकारांना खोटं सांगितलं आणि त्यांना फसवलं. पुढे सईने टीव्हीवर ही बातमी पाहिली आणि तिच्या मनात सागरबद्दल वाईट भूमिका निर्माण झाली. सईने थेट सागरच्या ऑफिसमध्ये जाऊन त्याची परीक्षाच घेतली. यावेळी सागर सईच्या परीक्षेत पास झाला आणि त्याने पुन्हा एकदा आपल्या लाडक्या लेकीचा विश्वास जिंकला. मालिकेत पुढे सागरने मुक्ताच्या प्लॅनिंगनुसार हर्षवर्धनचा आवाज काढून सावनीची दिशाभूल केली. त्याने सावनी संतापली आणि तिने हर्षवर्धन समजून सावनीसमोर सर्व काही सांगितलं. मुक्ताने यावेळी पत्रकारांना बोलवलं होतं. त्यामुळे सर्वांसमोर सत्य आल्याने आता आदित्य आदित्यची कस्टडी सागरला मिळणार आहे. मात्र या सर्वांमुळे सावनी आणखी जास्त संतापली आहे. मालिकेच्या नवीन प्रमोत आदित्य सागर आणि मुक्ताला मिळणार, परंतु सावनी सईला घेऊन जाणार असं दिसत आहे. तर नुकताच स्टार प्रवाह वाहिनीच्या इंस्टाग्राम अकाउंटवर प्रेमाची गोष्ट या मालिकेचा एक नवीन प्रोमो पोस्ट करण्यात आला आहे. यामध्ये सावनी सागरच्या हातात कराराचे कागद देते आणि म्हणते, या करारानुसार आदित्यची कस्टडी तुम्हाला दिल्याबद्दल आता सई माझ्यासोबत राहणार आहे. तसेच सावनी सईला मुक्तापासून दूर करते आणि तिचा हात ओढत तिला सोबत घेऊन जाते. मात्र तितक्यात सई सावनीच्या हाताला कडकडून चावते आणि स्वतःची सुटका करून पुन्हा मुक्ताकडे धावत येते. त्यावर कागदाचा हा तुकडा माझ्या काळजाच्या तुकड्याला माझ्यापासून कधीच दूर करू शकणार नाही असं मुक्ता सावनीला सांगते. मालिकेच्या या प्रोमोमध्ये सावनीने मुक्ता आणि सागरला त्रास देण्यासाठी आणखी एक नवं कारस्थान शोधल्याचं दिसत आहे. सईला मिळवण्यासाठी तिच्याकडे कराराचे कागदपत्र देखील आहे. त्यामुळे आता मुक्ता यावेळी काय करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेचा हा महा एपिसोड रविवारी दोन फेब्रुवारी दुपारी एक वाजता आणि रात्री आठ वाजता प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.